तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून कलियुगाचे राजा रा राहु महाराज जागृत होत आहेत आणि विश्वास ठेवा, कुंभ राशीसाठी हा काळ वरदानासारखा ठरणार आहे. गेल्या काळात तुम्ही आर्थिक नुकसान, नोकरी व्यवसायातील अडथळे, कोर्ट कचेरीचे त्रास आणि सतत असफलता अनुभवली असेल. कारण राहू मीन राशीत म्हणजेच शत्रू राशीत होते. आता परिस्थिती पूर्णपणे बदलते. राहू थेट कुंभ राशीत म्हणजेच तुमच्या लग्नस्थानी विराजमान झाले आहेत. यामुळे पुढील सोळा महिने तुमच्या निर्णय क्षमता आणि बुद्धिमत्ता वाढेल. अचानक धनलाभ होईल. विद्यार्थ्यांना यश मिळेल. नोकरी व्यवसायात नवीन संधी मिळतील आणि भाग्य तुमच्या पाठीशी उभे राहील. पण लक्षात ठेवा, राहू कॉन्फिडन्सला ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बदलतो. शॉर्टकट, जुगार, सट्टा किंवा लालच यात अडकू नका. दाम्पत्य जीवन आणि पोटाच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. सोपे उपाय आहेत. ओम राहवे नमः हा मंत्र जपा. उशीखाली मोरपीस ठेवा. सेंधा मीठ घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवा आणि रविवारी शिवमंदिरात वांगी व राई अर्पण करा. हे सोळा महिने तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवणार आहेत. परिश्रम आणि संयम ठेवा. राहु महाराज नक्कीच तुम्हाला यशाच्या उंचीवर नेतील. पुन्हा भेटूया एका नव्या माहितीसह. तोपर्यंत चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.